आदरणीय सदस्य श्री संदीपान भुमरे जी.
आपण मला मत्स्यपालन, पशुपालन आणि डेअरी मंत्रालयाच्या अनुदानावरील मागणीवर बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि नुकताच केंद्र सरकारने अंतरिम संकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात शेतकऱ्याला प्राधान्यक्रम देण्यात आला आहे. त्याच्या सर्वांगीण विकासासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे संकल्पात दिसून आले. त्याबद्दल मी शिवसेना पक्षाच्या वतीनं माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे आभार मानतो. आणि माननीय अध्यक्ष महोदय, मराठवाड्यात 8 जिल्ह्यांचा समावेश आहे. जे दुष्काळी भाग आहेत या भागात शेतकऱ्यांच्या आत्महत्याचे प्रमाण जास्त आहे. शेतकऱ्यांना अतिरिक्त उपजीविका मिळवण्यासाठी दुग्ध व्यवसाय अतिशय उपयुक्त आहे, परंतु दुग्ध व्यवसायाची संबंधित पायाभूत सुविधा अभाव आहे. माननीय अध्यक्ष महोदय, या भागातील शेतकऱ्यांना चाऱ्याची मोठी टंचाई भासत असल्याने त्यांना चढ्या भावाने चारा विकत घ्यावा लागतो. त्यामुळे दूध उत्पादनाचा खर्च वाढतो. दुधाची किंमत कमी ठेवण्यासाठी शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात चारा, बियाणे, दुभत्या जनावरांसाठी विमा संरक्षण इत्यादी उपलब्ध करून देणे अत्यंत गरजेचे झाले आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मराठवाड्यातील 8 जिल्ह्यामध्ये पशुखाद्य निर्मितीचे कारखाने नाही. मका, तेलबिया, गूळ मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. पशुखाद्य निर्मितीचे कारखाने सुरू करण्याची नितांत गरज आहे, जेणेकरून पशुखाद्य उत्पादन स्थानिक पातळीवर करता येईल आणि उत्पादन खर्चही कमी होईल. यासोबतच पशुखाद्यावरील खर्च कमी करण्यासाठी 50 मेट्रिक टन प्रतिदिन पशुखाद्य निर्मिती प्रकल्प शासन किंवा सहकारी संस्थेमार्फत उभारण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न व्हावे. माननीय अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना दुभती जनावरे घेण्यासाठी निधीची मराठवाड्यासाठी स्वतंत्र तरतूद करावी. मी माननीय कृषी मंत्री श्री शिवराजसिंह चौहान साहेब यांना विनंती करतो की दुग्धोत्पादक शेतकऱ्याला दुभत्या जनावरांच्या खरेदीसाठी 100% अनुदान द्यावे, जेणेकरून दुग्ध उद्योगाला चालना मिळेल. अध्यक्ष महोदय, आज मराठवाड्यात वीर्य संकलन केंद्र व बैल संशोधन केंद्र उपलब्ध नाही आणि अध्यक्ष महोदय, मराठवाड्यात दुधाचे उत्पादन मागणीपेक्षा जास्त तर दुधाचे दर घसरतात आणि दुग्ध उत्पादकांना तोटा सहन करावा लागतो. मराठवाड्यात दूध भुकटी प्रकल्प नसल्यामुळे दुधाच्या वाहतुकीचा खर्च वाढतो. मराठवाड्याचे हित लक्षात घेऊन औरंगाबाद जिल्हा दूध संघाला 100% अनुदानावर प्रतिदिन 20 टन दूध पावडरचा कारखाना देण्यात यावा. माननीय सभापती महोदय, दुग्ध उत्पादन आणि प्रक्रिया खर्चामध्ये प्रामुख्याने वीज, वाहतूक खर्च यांचा समावेश होतो. हे खर्च कमी करण्यासाठी डेअरी आणि दूध संकलन केंद्राला दूध प्रोसेसिंगसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या, जेणेकरून उत्पादन खर्च कमी होईल आणि दूध उत्पादन शेतकऱ्याला मदत करू शकतील. दूध दर हा हमी भावाने शासन स्तरावर ठरवून दूध उत्पादनांना दिलासा द्यावा. दूध दर हा गाईचा किमान 50 रुपये असावा. माननीय अध्यक्ष महोदय, शुद्ध दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि दुग्ध व्यवसाय तसेच दुग्धजन्य जनावरांचे संगोपन इत्यादीशी संबंधित रोजगार निर्माण करण्यासाठी मराठवाड्यात दुग्ध परीक्षण आणि संशोधन केंद्राची गरज आहे. मी माननीय कृषी मंत्री विभागाला विनंती करतो की संभाजीनगर जिल्ह्यात प्रशिक्षण व संशोधन केंद्र सुरू केल्यास मराठवाड्यातील 8 जिल्ह्याचा त्याचा फायदा होईल. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये उत्पादकासाठी सुरू केलेल्या गोकुळ मिशन दुग्ध योजनेमध्ये 200 गायीसाठी ही योजना राबवली जायची, त्यामुळे फक्त मोठ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हायचा. मी सरकारला विनंती करतो की गोकुळ मिशन योजनेमध्ये बदल करून 25 गायीसाठी सुद्धा ही योजना राबविण्यात यावी. त्यामुळे लहान शेतकऱ्यांना अध्यक्ष महोदय याचा फायदा निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अध्यक्ष महोदय, की सगळ्यात महत्त्वाची एक मराठवाड्यात जो विषय की मराठवाड्यात सगळ्यात जास्त भेसळयुक्त दूध हे विकल्या जातं, तर माझी आपल्याला विनंती आहे की राष्ट्रीय पातळीवर हे जे भेसळयुक्त जे दूध विकल्या जातं तर त्याच्यावर राष्ट्रीय पातळीवर त्याच्यावर कारवाई केल्या जावे अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि मला जे आपण बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
हे होते संदीपान भुमरे.
तर मंडळी, हे होते संदीपान भुमरे. संदीपान भुमरे हे आता छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार आहेत आणि त्यांचं संसदेमधलं हे भाषण नुकतंच व्हायरल झालं आहे, प्रसिद्ध झालं आहे. मंडळी, ही दृश्य जी आपण पाहतो आहोत ही दृश्य आहेत संदीपान भुमरे यांच्या प्रचार रॅलीच्या वेळेसची. परंतु आता संदीपान भुमरे हे छत्रपती संभाजीनगरचे खासदार झालेले आहेत, ते लोकसभेमध्ये पोहोचलेले आहेत आणि लोकसभेमध्ये त्यांनी आता मराठवाड्यासाठी दुग्ध व्यवसाय, त्याचबरोबर दुग्ध व्यावसायिकांच्या अडचणींच्या संदर्भाने पहिला प्रश्न उपस्थित केलेला आहे. मंडळी, दूध संकलन केंद्र, त्याचबरोबर दुग्ध विकास महामंडळ, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाडा जिल्ह्यातले दूध उत्पादक शेतकरी यांच्यासाठी संदीपान भुमरे यांनी संसदेमध्ये आवाज उठवलेला आहे. छत्रपती संभाजीनगर ही मराठवाड्याची राजधानी आहे आणि मराठवाड्याच्या या राजधानीमध्ये दूध उत्पादक शेतकरी हे खूप मोठ्या प्रमाणात आहेत, परंतु त्यांच्या उत्पादनास किंवा दुधास योग्य तो भाव मिळत नाही. त्याचबरोबर दूध संकलन केंद्र ही व्यवस्थितरित्या काम करत नाही आहेत आणि जो प्रक्रिया उद्योग आहे तो प्रक्रिया उद्योग देखील डबघाईला आलेला आहे, असं यावेळेस संदीपान भुमरे यांनी संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्याचबरोबर दुधापासून तयार होणारे इतर उत्पादनं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दूध भुकटी, ज्याला आपण मिल्क पावडर असं म्हणतो, अशा संबंधित प्रोडक्टचे उत्पादनांचे उद्योग, प्रक्रिया उद्योग मराठवाड्यामध्ये सुरू व्हावेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू व्हावेत, यासाठी त्यांनी प्रश्न उपस्थित केले आहेत आणि यासाठी अनुदान देखील देण्यात यावं असं देखील त्यांनी यावेळेस नमूद केलेलं आहे. तर मंडळी, छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामधनं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून संदीपान भुमरे हे आता लोकसभेमध्ये पोहोचलेले आहेत. मागील खासदार इम्तियाज जलील यांचा त्यांनी पराभव केला, तर तिसऱ्या क्रमांकावरती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे चंद्रकांत खैरे यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये लढत ही तिरंगी झाली. या तिरंगी लढतीमध्ये संदीपान भुमरे यांनी बाजी मारली, ते विजयी झाले आणि संसदेमध्ये पोहोचले. आता संसदेमध्ये गेल्यानंतर त्यांचं हे पहिलंच भाषण सध्या व्हायरल होत आहे. तर मंडळी, आता छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामधनं संदीपान भुमरे हे खासदार झाल्यामुळे ते ज्या मतदारसंघामधनं, विधानसभेच्या ज्या मतदारसंघामधनं गेली कित्येक वर्ष निवडून येत आहेत तो विधानसभा मतदारसंघ म्हणजेच पैठण विधानसभा मतदारसंघ. आता हा पैठण विधानसभा मतदारसंघ जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आहे आणि छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये तो मतदारसंघ नसताना देखील संदीपान भुमरे यांनी या ठिकाणाहून विजयी षटकार मारलेला आहे. त्यामुळे आता पैठण विधानसभा मतदारसंघ हा रिक्त झालेला आहे. परंतु पैठण विधानसभा मतदारसंघामधून खासदार संदीपान भुमरे यांच्या जागी त्यांच्या चिरंजीवास उतरवण्याची तयारी आता सुरू झाल्याचं देखील बोललं जात आहे. पैठण विधानसभा मतदारसंघातून सलग 5 वेळा विजयी झालेले खासदार संदीपान भुमरे यांचे चिरंजीव विलास भुमरे यांना विधानसभा निवडणुकीमध्ये उतरवण्याची तयारी झाल्यानंतर शिवसेनेच्या ठाकरे गटाने पुन्हा एकदा भुमरे यांचा मद्य विक्री व्यवसाय चर्चेत यावा अशा हालचाली सुरू केलेल्या आहेत. तर पैठण विधानसभा मतदारसंघातून सलग 5 वेळा विजयी झालेले तत्कालीन आमदार आणि आता छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार संदीपान भुमरे यांचे चिरंजीव विलास भुमरे यांना विधानसभा निवडणुकीमध्ये उतरवण्याची तयारी झाल्यानंतर शिवसेनेच्या ठाकरे गटाने पुन्हा एकदा भुमरे यांचा मद्यविक्री व्यवसाय चर्चेत यावा अशा हालचालींना सुरुवात केल्याचं सांगितलं जात आहे. ठाकरे गटाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले दत्ता गोरडे यांनी भुमरेंच्या स्नुषा वर्षा या शिक्षिका म्हणून काम करत होत्या, पण आता त्यांच्या नावावरही मद्यविक्रीचा परवाना असल्याचा आरोप केला. केवळ एवढंच नाही तर मद्यपरवाने मिळवण्यासाठी उत्पन्न स्रोतापेक्षा अधिकचा पैसा कुठून आणला याची चौकशी करण्याची मागणी लोक आयुक्तांकडे केलेली आहे. पैठण विधानसभा मतदारसंघावर संदीपान भुमरे यांची मजबूत पकड आहे.
त्यांना मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांचे फोन नंबर मुखपाठ आहेत. ऐन निवडणुकीत लागणारी सगळी सामग्री गोळा करण्याची त्यांची ताकद आता वाढलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ते अत्यंत जवळचे मानले जातात. त्यामुळे आपल्या मुलास उमेदवारी मिळावी यासाठी ते प्रयत्न निश्चितच करणार आणि तसे प्रयत्न सुरू आहे असं देखील कळतं आहे. आणि त्यातच आता लोकसभा निवडणुकीपूर्वीपासून विलास भुमरे यांचं नाव संभाजीनगर शहरामध्ये चर्चेत राहावं असे प्रयत्न देखील जाणीवपूर्वक झाल्याचं काही मंडळींचं म्हणणं आहे. मराठवाडा मंत्रिमंडळ बैठकीच्या वेळी स्वागत कमानीवर विलास भुमरे यांचे मोठमोठे फोटोज आणि बॅनर देखील आपल्याला बघायला मिळाले होते. तर पैठण तालुक्यामध्ये तसेच छत्रपती संभाजीनगर शहरात विविध प्रकारची कामं ही घेऊन येणाऱ्या कार्यकर्त्यांना, विविध प्रकारची कामं घेऊन येणाऱ्या कार्यकर्त्यांना.